सर्वांना नमस्कार. मिलन अभी आधा अधुरा है या स्टोरीचे एकच एपिसोड झाला आहे, दुसरा एपिसोड सुरू आहे. आणि story कशी वाटते ते प्लीज कमेंट्स करून नक्की सांगा. राहुल आज लवकर घरी आला आणि जसा तो आला हे बघितलं तसं सपनानं झोपण्याचं नाटक केलं. पण आता कालसुद्धा सपना झोपली होती, आजही झोपली होती आणि राहुलनं तिच्याकडे बघितलं आणि आता बऱ्यापैकी तिचा आराम झाला असेल असं वाटून तो तिच्या खूप जवळ गेला. त्यानं स्वतःच तिच्या पदराची पिन काढली आणि पदर थोडासा खाली घेतला आणि तो तिच्या मानेवर, गळ्यावर किस करत होता. आणि मग किस करता करता तो तिच्या ओठांकडे गेला आणि जसा ओठांना त्याच्या ओठांनी किस करणार इतक्यात सपनानं त्याला दूर ढकलला आणि उलटी आल्याचं नाटक करत पळतच बाथरूममध्ये गेली. आता राहुलसुद्धा उठून बसला. तिला अचानक काय झालं हे त्याला समजेना. आणि बराच वेळ जाऊन स्वप्ना बाथरूममध्ये बसली आणि विचार करत होती की मी असं किती दिवस राहुलला टाळणार आहे. तो माझा नवरा आहे आणि मला जास्त काळ त्याला स्वतःपासून दूर नाही ठेवता येणार. हा का आला लवकर? आणि रोज लवकर नाही आला तरी बरं होईल. रोहितसुद्धा ऐकत नाही. मी काय करू? माझ्याबद्दल आणि रोहितबद्दल राहुलला सगळं सांगू का? पण नको. काय सांगू? रोहितकडून तर कधीच काही नव्हतं. मीच त्याच्या मागे वेडी झाले होते. रोहितचा स्वभाव कसा आहे हे त्याच्या घरच्यांना चांगलंच माहीत आहे आणि ते मलाच इथून घालवून देतील. मी माझ्या सख्या लहान धीराबद्दल असा विचार करते म्हणून मला घालवतील. पण माझंसुद्धा ठरलेलं आहे. मी आधी रोहितला मिळवणार आणि मग राहुलला. माझं पहिलं प्रेम रोहित आहे आणि मला ते मिळवायचं आहेच, असा विचार ती आतमध्ये करत होती. राहुल बाहेर तिची वाट बघून बघून थकला आणि तो तिथं गेला आणि बाथरूमचा दरवाजा वाजवून म्हणाला, सपना तू ठीक आहेस ना? काय होतंय तुला? आणि सपनानं आता पाण्याचा नळ सोडला, काही वेळाने बंद केला आणि बाहेर आली आणि बेडवर बसली. राहुल तिच्या जवळ बसला. तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, काय झालं? अशी का करतेस? काही उलटसुलट खाल्लंस का? आणि सपना म्हणाली, राहुल ॲक्च्युली त्या लग्नामध्ये तेही इतक्या उन्हात खाणंपिणं झालं ना, केळवणासाठी इकडे तिकडे फिरले आणि मग आता तब्येत थोडीशी बिघडलेलीच आहे. राहुलने तिच्या गालावर हात ठेवला आणि म्हणाला, ओके, असं का? मग आता उद्या दवाखान्यात जाऊया. आणि सपना त्याच्याकडे चकित होऊन बघत म्हणाली, आपण म्हणजे? तुम्हाला वेळ आहे का? आणि राहुल म्हणाला, अगं म्हणजे नेईल ना कोणीतरी तुला. रोहित घेऊन जाईल किंवा रोशन आहेच, दोघांपैकी कोणीतरी नेईल.
आणि सपना गप्प झाली. आणि तो कुठेही हनीमूनला जायचं नावसुद्धा घेत नाही आणि तो किती अरसिक आहे हे तिला कळलं. पण तिच्या दृष्टीनं ते सुद्धा एक बरंच होतं. तिकडे गेल्यानंतर दोघेच असणार होते आणि त्याला टाळणं शक्य नव्हतं. मग आता राहुलने पुन्हा आणखीन तिच्याकडे सरकत त्याचे ओठ तिच्या मानेवर टेकवले आणि म्हणाला, सपना तू खूप छान दिसतेस. असं म्हणून तिच्या खांद्यावरून हात फिरवत फिरवत तिच्या हातापर्यंत आणला आणि तिचा हात घट्ट दाबला. आणि सपना म्हणाली, I am sorry Rahul, पण मी यावेळी या सगळ्यासाठी तयार नाही. खरंच माझी तब्येत ठीक नाही, मला थोडा वेळ हवा आहे. प्लीज तुम्ही थोडंसं दूर झोपता का? आणि आता हे ऐकलं तसं राहुलने तिचा हात सोडला आणि पाठीमागं सरकला आणि म्हणाला, काय झालं? मी तुला आवडतोय ना? आणि सपना म्हणाली, असं काही समजू नका, पण माझी तब्येत ठीक नाही म्हणून म्हणाले मी. आणि राहुल म्हणाला, ओके, झोप तू. आणि सपना म्हणाली, आणि तुम्ही तुम्ही कुठे झोपाल? तसं राहुलने आता तिच्याकडे चकित होऊनच बघितलं. हा काय प्रश्न आहे, कुठे झोपाल म्हणजे? आणि हा प्रश्न सरळ सरळ राहुलला सांगून जात होता की त्यानं सोफ्यावर झोपायचं आहे, तिच्या शेजारी झोपायचं नाही. आणि आता राहुल उठला आणि म्हणाला, माझी अजून झोपण्याची वेळ झालीच नाही, मी काम करतो. असं म्हणून त्यानं फाईल काढली आणि सोफ्यावर जाऊन बसला. आणि आता सपनासुद्धा लगेच त्याच्याकडे पाठ करून झोपली, जणू काही तिच्या सगळं मनासारखं झालं होतं. राहुलनं तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघितलं आणि थोडासा निराश होत पुन्हा फाईल उघडून बसला. आणि इकडे रोहितला त्याच्या मित्रांनी फोन केला आणि विचारलं की रोहित, उद्या तू जिममध्ये येणार आहेस ना? आणि रोहित म्हणाला, नको यार, मी घरीच एक्सरसाइज करेल. त्याचा मित्र म्हणाला, रोहित अरे किती मुलींपासून दूर पडशील, लाखो मुलींची क्रश असलेला नशीबवान आहेस तू, पण तू ना, तुला काय प्रॉब्लेम आहे मुलींचा कुणास ठाऊक. पण ऐक यार, ॲडव्हान्स पैसे दिले आहेत जिमचे, एवढे दहा पंधरा दिवस तरी जिम कर आणि मग सोड ना. आणि रोहित म्हणाला, ओके, येतोय उद्या. आणि मग सकाळी उठून रोहित सायकल घेऊन जिममध्ये गेला आणि तिथे तो कसरत करत होता. ती एक मुलं आणि मुली दोघांमध्ये कंबाईन असलेली जिम होती आणि मध्ये एक काचेचं पार्टिशन होतं आणि या बाजूला मुलांची जिम, पलीकडच्या बाजूला मुलींची जिम होती आणि दोन्हीकडचं दिसत होतं. रोहित आला म्हटलं की सगळ्या मुलींनी त्याच्याकडे बघायला सुरुवात केली आणि एक जण म्हणाली, ए ते बघ, हिटमॅन आला.
तीन चार दिवस कुठं होता गं तो? दुसरी मुलगी म्हणाली, अगं त्याच्या भावाचं लग्न होतं म्हणून आला नाही. आणि आता रोहितने त्याचा टी शर्ट काढला आणि वजन दोन हातात दोन घेतले आणि वजन घेऊन हाताची एक्सरसाइज करू लागला. आणि त्याच्या त्या मसल्स बघून एक मुलगी छातीवर हात देऊन म्हणाली, हाय आता माझं काय खरं होईल, कसं होईल? दुसरी म्हणाली, कसं होईल म्हणजे? अगं तो तुझ्याकडे ढुंकून तरी बघतोय का? आणि म्हणे कसं होईल. आणि ती मुलगी म्हणाली, तेच ना, अगं त्यानं बघावं माझ्याकडे म्हणून तर जिम लावली मी. असा काहीतरी चमत्कार व्हावा आणि त्यानं माझ्याकडे बघावं. आणि तिची मैत्रीण म्हणाली, तू जिम लावलीस आणि नुसती त्याच्याकडे बघत बसतेस, खाणं पिणं सोडलं आहेस आणि त्यानंच तुझी तब्येत नुसती पातळ झाली आहे. अगं पण तो तुझ्याकडे बघतोय का तरी? आणि ती मुलगी म्हणाली, नाही बघू दे, तो कुणाकडेच बघत नाही, त्यामुळे मला नाही वाईट वाटून घ्यायची गरज. पण खरं सांगू का, जर माझ्या पप्पांनी मला माझ्या बर्थडेच्या गिफ्टमध्ये हा दिला ना तर मी आयुष्यभर त्यांना काही मागणार नाही. मग रोहितने आता डिप्स काढायला सुरुवात केली आणि ती मुलगी तिथंच असलेल्या खुर्चीत बसली आणि उगीचच घायाळ होत पायावर पाय घासत होती. आणि अशीच अवस्था होती या जिममधल्या सगळ्या मुलींची जेव्हापासून रोहितने जिम जॉईन केली होती. आणि सगळ्या मुली त्याच्यावर मरायच्या, एक्सरसाइजच्या नावाखाली नुसत्या त्याच्याकडे बघायच्या, कारण इतर दुसरा कोण कुठेही रोहितला इतकं बघण्याची संधी त्यांना मिळत नव्हती. ना तो कॉलेज कुमार होता ना कॉलेज कुमारी होत्या त्या. तो एका कॉलेजमध्ये प्रोफेसर होता आणि या मुलींचं कॉलेज संपलं होतं, त्यामुळे त्याला भेटण्याचे बघण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे ही जिम. आणि जिम मालकाला तरी काय, पैसे मिळवण्याची मतलब. मग इथे येऊन तुम्ही एक्सरसाइज करा, नाहीतर इतरांवर नजरा फिरवा. इतक्यात रोहितचा मित्र सिद्धू म्हणाला, रोहित यार बघ ना मुली तुझ्याकडे कशा बघतात. आणि रोहित म्हणाला, मी का बघू? मी म्हणालो का त्यांना माझ्याकडे बघा? इतक्यात खिडकीतून घोड्यावर बसलेला नवरदेव लग्नाला निघाला होता आणि डॉल्बी वाजत होता सकाळी सकाळीच. आणि रोहित म्हणाला, सिद्धू खिडकी बंद कर. सिद्धू म्हणाला, यार लग्नाची गाणी ऐकली तरी तुला त्रास होतो का? आणि तू खरंच लग्न करणार नाहीस की काय? रोहित, आधी मला वाटायचं की तू असंच म्हणतोस, पण आता मला तुझ्या बोलण्यातला सिरियसनेस कळतोय. तू खूप सिरियस आहेस का लग्न न करण्याबाबत? रोहित आता उठला आणि घाम पुसत म्हणाला, यात न कळण्यासारखं काय आहे? मी नाही लग्न करणार तर नाही करणार. आणि कुणी सांगितलंय स्वतः स्वतःच्या गळ्याला फास लावून घ्यायला?
लग्नात मुली गळ्यात हार घालतात, तो हार नसतो, तो फास असतो आणि उगीचच मुलं फास लावून घेतात. वाजत गाजत आत्ता वरात काढायची आणि आयुष्याची वरात निघते नंतर. सिद्धू म्हणाला, रोहित असं नाही यार, तुझं लग्न आता झालंच पाहिजे. रोहित म्हणाला, कशाला? सूर्यवंशींच्या घराण्याला वंशाचे दिवे देण्यासाठी माझ्या घरी दोन दोन माझे भाऊ आहेत, माझ्या वाचून काही नडत नाही. आणि सिद्धू म्हणाला, मग या कमावलेल्या बॉडीचं काय करायचं? आता त्याची कसलेली बॉडी, हाताचे दंड फुगले होते आणि बेडकीसारखे दंड फुगले होते, छातीचे सिक्स पॅकसुद्धा उठावदार दिसत होते. आणि उगीचच उगीचच नाही तर मुद्दाम काचेच्या पलीकडून मुली त्याच्याकडे बघायच्या आणि त्याच्यावर मरायच्या. त्याच्या तापट स्वभावामुळे त्याच्यासमोर जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. आणि दुसरी मुलगी म्हणाली, ए तू मगाशी गिफ्टचं बोललीस ना, पण मी तर स्वतः त्याच्याकडे जायला तयार आहे. तो म्हणेल तिकडे जाईन मी एका पायावर, पण तो बघतही नाही आपल्याकडे. आणि त्याचे मित्र मात्र तिकडं बघायचे आणि त्याला म्हणाले, रोहित एवढ्या मुली बघतात तुझ्याकडे आणि तू इतका व्यायाम करतोस, इथे येऊन घाम गाळतोस आणि शरीर कमावतोस ते कशासाठी? त्याचा काहीतरी वापर कर. माझ्यासारख्याच्या मागे अशा मुली लागल्या असत्या तर आतापर्यंत पाच पन्नास फिरवल्या असत्या यार. पण तुझं असं आहे की देव देतं आणि कर्म नेतं. आणि रोहित घाम पुसत डंबेल्स घेऊन कसरत करतच म्हणाला, हाच तर फरक आहे तुझ्यात आणि माझ्यात, आणि मला तोच फरक मेंटेन करायचा आहे. तुझे विचार वेगळे आणि माझे विचार वेगळे. दुसरा मित्र म्हणाला, अरे तुला माहीत आहे ना रोहितला देशसेवा करायची होती. सिद्धू म्हणाला, मग लग्न करून बायकोची सेवा कर ना, ही जवानी आणि ही बॉडी का वाया घालवतोस? तुझी वाट बघणाऱ्या कितीतरी आहेत. आता रोहितने ते वजन मित्राच्याच हातात दिलं आणि त्याला म्हणाला, वाट बघणाऱ्या खूप असतील पण मी त्यांच्या मार्गात येत नाही, पण आणि त्यांचे लाड पुरवणारा मी नाही. त्यांचा रस्ता वेगळा, माझा रस्ता वेगळा आणि हे रस्ते कुठेच मिळत नाहीत. आणि घाम पुसत बॅग घेतली आणि घरी गेला आणि म्हणाला, उद्यापासून ना मी इथे येणारच नाही. मी घरी जिम बनव बनवणार आहे माझी छोटीशी, मी तिथेच कसरत करीन. मग आता राहुल मल्हार रावांचा नाश्ता सुरू होता. मल्हार रावांनी नाश्ता केला आणि खोलीत निघाले आणि त्यांची उष्टी प्लेट सपनानं उचलली. तशी जानकी म्हणाली, सपना अगं ती तिथेच ठेव, मी त्यात खाणार आहे. सपना म्हणाली, का आई, तुम्ही बाबांच्या प्लेटमध्ये का खाल? जानकी देवी हसून म्हणाल्या, तुला नंतर सांगते, पण ती तिथेच ठेव, मी आले यांना गोळी देऊन.
आणि राहुलला काय हवं नको ते बघ असं म्हणून गेल्या. तशी सपना राहुलकडे गेली आणि म्हणाली, राहुल पोहे वाढू का? आणि राहुलने फक्त हात वर करून नको असं सांगितलं आणि निघून गेला. त्याची नाराजी आता सपना समजू शकत होती, पण रोहित ऐकत नव्हता, त्यामुळे सपनासुद्धा अडून बसली होती. आणि जानकीनं मल्हाररावांना बीपीची गोळी दिली आणि म्हणाली, मालक लग्न एकदम छान झालं बरं का, आणि सपनासुद्धा छान आहे, आपल्या राहुलचा संसार खूप छान करेल. मग आता मल्हारराव त्यांची पत्नी जानकीला म्हणाले, आणि तुमचा तो दिवटा चिरंजीव रोहित राजे आहेत की नाही लग्नासाठी तयार? वयाची तिशी गाठत आली, लग्न करतोय की मुंडी पकडून भोल्यावर उभा करू? त्याला म्हणावं पटकन एखादी मुलगी पसंत कर, नाहीतर आम्ही सांगेल त्या मुलीसोबत लग्न करावं लागेल. आणि जानकी म्हणाली, मी बोलते ना त्याच्याशी, तो होईल तयार. मल्हारराव म्हणाले, जानकी तू त्याचे लाड केलेत बघ, नाहीतर मी त्याचं अजिबात ऐकलं नसतं. आणि जानकी म्हणाली, मी बघते ना, तुम्ही नका टेन्शन घेऊ आणि उगीच तुमचं बी पी वाढतं. आता त्याच्या मनासारखं झालं नाही म्हटल्यावर एवढं तरी त्याच्या मनासारखं होऊ द्या, असं म्हणून ती मल्हाररावांना शांत करण्याचा प्रयत्न करत होती. आणि मल्हारराव म्हणाले, या टेन्शननेच तर बी पी मागं लागला, देशसेवेचं खूळ त्याच्या डोक्यातून उतरलं की नाही कुणास ठाऊक, आणि तिकडं जाऊ दिलं नाही म्हणून आता नवीन खूळ घेतलं आहे डोक्यात, लग्न करणार नाही याचं. पण मी पण त्याचा बाप आहे म्हणावं, जसं त्याला मिलिटरीत जाण्यापासून थांबवलं आणि पाठीमागे बी पी लागला तसं मी त्याला लग्नही करायला लावणार, मग माझा जीव गेला तरी चालेल. माझ्या डोळ्यासमोर माझ्या मुलांचा संसार फुललेले मला बघायचे आहेत. आणि रोशन कधी जाणार आहे? जानकी म्हणाली, तीन दिवसांनी जाणार आहे, त्यानं सुट्टीच घेतली होती कंपनीतून. मल्हारराव म्हणाले, या मुलांना काही गरज आहे का जानकी बाहेर जाऊन जॉब करायची? अगं घरचे व्याप किती आहेत, तीन मुलं आहेत म्हणून मी इतके व्याप वाढवले आणि त्या राहुलला इतकं सगळं पेलतसुद्धा नाही. पोरगा पहाटेपासून रात्रीपर्यंत राबतो, नवीन लग्न झालंय त्याचं, आणि बघ बायकोसाठी त्याच्याकडे वेळही नाही, कुठे फिरायला जायचं सुद्धा नाव काढत नाही. आणि हे दोघे मात्र असे वागतात. एक एवढ्या एवढ्याशा पगारावर पगारावर प्रोफेसर म्हणून बसलाय, ते सुद्धा कुठे तर आपल्याच कॉलेजमध्ये. माझी मान किती खाली जाते तुला माहीत आहे का? मी त्याला म्हटलं की कॉलेजचा चेअरपर्सन हो, तरीही तयार नाही. त्याला तिथे जॉबच करायचा आहे, पण मालक नाही व्हायचं. आणि हा लहान इंजिनियर होऊन फिरतोय हिमाचल प्रदेश कुठे कुठे. जानकी म्हणाली, आणि आता त्याला परदेशात जाण्याची संधी मिळणार आहे बहुतेक. मल्हारराव म्हणाले, काय उपयोग, शेवटी नोकर तर नोकरच. इथे आपण शे दोनशे लोकांना नोकरी देतोय आणि आपली पोरं अशी बाहेर जाऊन इतरांच्या हाताखाली नोकरी करतात, बरं दिसतं का ते?
आणि रोहित असा करतोय म्हणून रोशनसुद्धा तसा करतोय बघ, असं म्हणून मल्हारराव चिडचिड करत होते. आणि जानकीने त्यांना सक्तीचा आराम करायला सांगितलं आणि बाहेर गेली. आणि मग त्यांच्याच प्लेटमध्ये नाश्ता घेऊन खायला बसल्या. आणि सपना म्हणाली, आई दुसरी प्लेट का नाही घेतली? आणि त्या म्हणाल्या, तू बस आणि राहुलची प्लेट कुठे आहे, तू सुद्धा त्याच्या प्लेटमध्ये खा. सपना काहीच न कळून म्हणाली, पण का? जानकी म्हणाली, अगं प्रेम वाढतं नवरा बायकोचं, त्यांच्याप्रती आपलं समर्पण दिसून येतं, त्यांचंही आपल्यावर मन बसतं आणि जीव जडतो, खूप फायदे आहेत याचे. आणि सपना म्हणाली, पण राहुलची प्लेट तर बेसिनमध्ये नेली, आता मी कशी घेऊ? आणि जानकी म्हणाली, हरकत नाही, नंतर सुरुवात कर, मी लग्न झाल्यापासून असंच करते बघ. पण तुम्ही घरात येणाऱ्या तीनही सुना तिघींनीसुद्धा हा नियम पाळायचा असं समजा की हा माझा सासूचा प्रेमळ हट्ट आहे. आणि सपनाच्या आता जीवावर आलं राहुलच्या उष्ट्या प्लेटमध्ये खाणं. जर त्याच्याविषयी काही फिलिंग नव्हत्याच तर कशाला हे सगळं करायचं? आणि एक वेळ मी रोहितच्या प्लेटमध्ये खाईन असं तिनं ठरवलं, त्यांना काहीतरी फायदा तरी होईल. आणि ती गप्प झाली. इतक्यात सायकल चालवून घामाने भिजलेला रोहित आला. त्याला बघून सपना म्हणाली, हरकली आणि लगेच रोहित म्हणून त्याच्याकडे गेली. पुन्हा जानकीला बघून रोहित भाऊजी तुम्ही फ्रेश होऊन या, मी नाश्ता वाढते असं म्हणाली. आणि मग तो फ्रेश होऊन आला. आणि जानकी म्हणाली, रोहित राहुलनं सांगितलं की सपनाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे, तू जाशील ना? आणि रोहित लगेच म्हणाला, वेळ नाही. जानकी म्हणाली, अरे थोडासा वेळ काढ ना, वहिनी आहे ती तुझी. आणि रोहित म्हणाला, आई त्यापेक्षा ती ज्याची बायको आहे ना त्यानं वेळ काढावा, स्वतःच्या बायकोसाठी मला वेळ नाही. आणि जर जमतच नसेल ना हे सगळं तर लग्नच करू नये या मताचा मी. जानकीचा आता नाश्ता झाला आणि ती म्हणाली, काय करावं या मुलाला, अरे एकत्र कुटुंबात एकमेकांसाठी इतकं करावं लागतं रोहित, आता मलाच यावं लागेल तिच्यासोबत. सपना नाश्ता झाला की तयार राहा असं म्हणून जानकी उठून गेली. आणि सपनानं आता त्याच्यासाठी पोहे आणले आणि त्या पोह्यावर सॉसने लव असं चिन्ह काढलं आणि हळूच ते पोहे त्याच्यासमोर सरकवले. त्याचा रिप्लाय बघायला लागली. तसा रोहितनं फार राग आला त्याला आणि ते पोहे विस्कटून टाकले आणि how foolish असं म्हणून उठून गेला. सपनाचा आता अपमान झाला. ती सुद्धा इकडे तिकडे बघून कोणीच नाही ते बघितलं आणि त्याच्या पाठीमागे त्याच्या रूममध्ये गेली आणि दरवाजा लावून तिनं पाठीमागून मिठीच मारली त्याला. तसा रोहित दचकला आणि त्यानं तिला पकडले आणि बेडवर फेकली आणि म्हणाला, काय मूर्खपणा आहे हा.
तू तुझ्या मर्यादा विसरलीस का? या घरात असं काही चालणार नाही, समजलं? आणि जर असं काही केलंस तर मी माझ्या मर्यादा विसरीन. आणि सपना वेड्यासारखं करत म्हणाली, मग विसर ना रोहित, विसरून जा की मी तुझी वहिनी आहे. विसरून जा माझा आणि राहुलचं लग्न झालं आहे. फक्त एकदा, फक्त एकदा मला स्वीकार आणि तेव्हाच मी राहुलला स्वीकारेन. आणि रोहित शॉक होऊन म्हणाला, म्हणजे तू आणि दादा अजून? ती म्हणाली, हो, आम्ही एक नाही झालो आणि तोपर्यंत नाही होणार जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही. आणि आता तुझ्या भावाचं सुख तुझ्यावर अवलंबून आहे. तू जितक्या लवकर मला होकार देशील तितक्या लवकर तुझा भाऊ सुखी होईल. रोहित, तूही लग्न करणार नाहीस, मला माहीत आहे. तुला ही लग्नाची बंधनं नको आहेत, पण मी आहे ना या घरात. मी फक्त तुझ्यासाठी आले. लग्न न करताही तुला सगळं सुख मिळेल. हे बघ, या हातावरच्या मेहंदीतलं बघ, यातला आर आहे ना तो आर फॉर राहुल नाही तर आर फॉर रोहित आहे. तुझंच नाव आहे आणि हे फक्त मला माहीत आहे, पण तुला का कळत नाही रे? कुणाला काहीच कळणार नाही, फक्त एकदा हो म्हण, असं सपना बोलत होती. आणि रोहितला ते सगळं खूप किळसवाणं वाटत होतं. त्याचं डोकं भनभन करायला लागलं होतं आणि तो म्हणाला, हे बघ, मी माझ्या भावाला फसवणार नाही आणि तू सुद्धा माझ्या भावाला फसवू शकत नाही. त्याच्यासोबत सुखाचा संसार कर, तो खूप चांगला माणूस आहे. आणि सपना म्हणाली, आता त्याने सुखी राहायचं की नाही हे तुझ्या हातात आहे. खरंच तो चांगला आहे म्हणूनच म्हणते, नाहीतर तुझ्या भावाचं आयुष्य असंच उद्ध्वस्त होईल. आणि मला माझीसुद्धा पर्वा नाही. नीट विचार कर आणि मला उत्तर दे. मी तुला आठ दिवसांची मुदत देते. तितकीच मुदत मी राहुलला सुद्धा दिली आहे. मी रोज रोज त्याला टाळू शकत नाही आणि आठ दिवसांनी मी एकतर त्याला स्वीकारणार किंवा त्याला सगळं खरं खरं सांगणार की माझ्या मनात काय आहे. मग तेव्हा तुझ्या घरच्यांवर काय परिणाम होईल याचा विचार कर आणि घराण्याची किती बेअब्रू होईल याचाही विचार कर. फक्त आठ दिवस, असं म्हणून तिनं दरवाजा उघडला आणि बाहेर गेली. इतक्यात जानकी समोर होती आणि ती म्हणाली, सपना, तू रोहितच्या रूममध्ये काय करतेस? तसा रोहित घाबरला आणि सपना म्हणाली, काही नाही आई, भाऊजी माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये यायला तयार आहेत. तुमची उगीच दगदग नको, हो ना भाऊजी? असं म्हणून तिनं रोहितकडे बघितलं आणि जानकी म्हणाली, रोहित हो का रे, जाशील ना? आणि रोहितने नाईलाजाने हो म्हणून मान ह हलवली. आणि आता सपना लगेच गेली आणि बाहेर जाऊन थांबली आणि त्याला म्हणाली, आपण टू व्हीलरवर जाऊया का? त्यानं तिच्याकडे रागात बघितलं आणि त्यानं फोर व्हीलरची चावी घेतली. तशी ती गाडीमध्ये पुढच्या सीटवरच बसली. रोहितनं खूप रागात गाडी सुरू केली आणि त्याचा हात गिअरवर होता. तर सपनाने लगेच तिचा हात त्याच्या हातावर ठेवला. रोहितनं एक क्षण तिच्या हाताकडे बघितलं आणि म्हणाला, हात काढ.
पण ती ऐकत नव्हती आणि त्यानं आता सीट बेल्ट काढला आणि खाली उतरून मल्हाररावांच्या गाडीच्या ड्रायव्हरला हाक मारली आणि म्हणाला, तुम्ही ड्रायव्हिंग करा, मी मागे बसतो. आणि आता तो ड्रायव्हर बसला. सपनाला खूप राग आला. ती म्हणाली, रोहित अरे असं काय करतोस? आणि रोहित म्हणाला, वहिनी तुम्ही ड्रायव्हरसोबत जाता का दवाखान्यात? मला खूप काम आहेत. असं म्हणून त्यानं तिला एकटीलाच पाठवली. आणि सपना वैतागली. आणि रोहित मनात म्हणाला, मला माहीत आहे तुला काहीच नाही झालं आणि माझ्या दादाचं आयुष्य मी तुला बर्बाद करू देणार नाहीच. काय करता येईल जेणेकरून तिच्यापासून पिच्छा सोडवावा असा तो विचार करायला लागला. तसं इतक्यात त्याच्या पाठीत एक थाप पडली आणि रोशन म्हणाला, लग्न करा मधले बंधू, लग्न करा. रोहित म्हणाला, काय म्हणालास? रोहित म्हणाला, मी म्हणालो की लग्न कर, तुझं लग्न झाल्याशिवाय मला करता येणार नाही आणि माझं फिक्स आहे, पण तुझ्यामुळे माझं पेड घोडं पेंड खातं, कारण बाबा तर किती हट्टी आहेत माहीत आहे तुला, आणि तिकडं माझी सोनम माझी वाट बघते. दादा प्लीज माझ्यासाठी तू लग्न कर. आणि रोहित हसला आणि म्हणाला, तेवढं सोडून बोल आणि माझ्या विनंती करण्यापेक्षा पूजनीय पितामह यांची विनवणी कर, तिकडं काहीतरी फायदा होईल तुझा. असं म्हणून आतमध्ये निघाला आणि रोशन त्याच्या मागे पाया पडत पडत निघाला. आणि रोहित म्हणाला, ठीक आहे, मग माझं एक काम करशील? आणि रोशन म्हणाला, नेकी और पूछपूछ, तुम बताओ तो यार, तुझ्यासाठी मुलगी बघायची आहे का? आत्ता बघतो. आणि रोहित म्हणाला, तू सुद्धा लग्नाचा विचार सोडून दे. आणि खूप हसायला लागला. तसं रोशननं डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, लहान भावासाठी दादा तू इतकं पण नाही करू शकत का? आणि रोहित म्हणाला, आणि मोठ्या भावासाठी तू पण इतका त्याग करू शकत नाहीस का? आणि लग्न करून काय मिळतं रे? रोशन म्हणाला, वेडा कुठला, अरे लग्नामध्ये हनीमून असतो, तुला कळत कसं नाही? आणि रोहित म्हणाला, तो हनीमून नसतो, तो फास असतो. आणि रोशन ते ऐकून रडायलाच लागला. आणि रोहित म्हणाला, एक फुकटचा सल्ला देऊ का? रोशन म्हणाला, काय? रोहित म्हणाला, करून टाक ना लव्ह मॅरेज तिकडेच, कशाला वाट बघतोस? आणि आता हे पाठीमागं उभे असलेल्या मल्हाररावांनी ऐकलं आणि ते रोहितवर फार चिडले.